नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज हिरापूरच्या शेळी बाजारात आलेलो आहेत. सर्वात मोठा बाजार आहे हा बीड जिल्ह्यातला. तर ही शेळी पहा, उस्मानाबादी शेळी आहे आणि हिचं जे वैशिष्ट्य असतं, हिचे काना मोठाले असतात, शिंग माग असतात आणि हे तोंड जे आहे तर मोठं असतंय तोंड. आता याची किंमत विचारू आपण मामाला, काय किंमत आहे?
सांगा.
काय किंमत आहे?
45,000 आहेत दोन्हीचे.
किंमत आहे?
45,000.
तर किती रुपयापर्यंत द्यायची तुम्हाला?
35,000 रुपयाला सोड्यात, 32 ला मागत.
किती पिल्ले देतात ते?
दोन दोन.
दोन दोन पिल्ले देतात. आणि दूध?
दुधून तांब्या तांब्या.
तांब्या तांब्या. उस्मानाबादीत ना?
उस्मानाबाद.
35,000 रुपयापर्यंत द्यायचे म्हणतात मामा. तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
97 64 42 88 72.
बघू आणखीन दुसरीकडे पाहू आपण शेळ्या. हे बघा, उस्मानाबादी शेळी, मोठी शेळी आहे. हे बघा. केला चालू. 35,000 रुपये किंमत सांगितलेली शेळीची. मोठी शेळी आहे, उस्मानाबादी शेळी. दोन शेळ्याची किंमत 35,000 रुपये सांगितले. गाभण आहेत. हा, जोडीची किंमत 35,000 रुपये सांगितलेली.
ही जी शेळी आहे तर हिची किंमत 20,000 रुपये सांगितलेले आहेत. तर या शेळीला दोन पाटी आहेत छोट्याल्या आणि हे शेतकऱ्याचं म्हणणं आहे की 20,000च्या खाली आम्ही देणार नाहीत. दूध पण जास्त.